तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमधील युवकांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ निर्माण करून दिलं गेलंय. क्रिकेट, सिनेमा आणि राजकारण हे भारतीयांचे आवडते विषय असून संगमनेरची सहकार महर्षी क्रिकेट स्पर्धा राज्यभरात लौकिकास्पद ठरतीये, असे गौरवोद्गार माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी काढले. तर नववर्षाच्या शुभमुहूर्तावर या स्पर्धेचा धमाकेदार शुभारंभ झालाय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल या ठिकाणी आमदार सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली जय हिंद लोक चळवळ आणि क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेर यांच्या वतीनं सव्वीसव्या टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ झालाय. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, सुधाकर जोशी, रामहरी कातोरे, के के थोरात, सौरभ कासार, राहुल गडगे, निलेश चव्हाण, सर्वोदय नागरी पतसंस्थेचे पदाधिकारी राजाभाऊ काजळे, नितीन हासे, अनुप अरगडे, तुषार शिंदे, योगेश भालेराव, शैलेंद्र साबळे, महेश मयूर यांच्यासह सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, क्रीडाधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे, ॲडव्होकेट सुहास आहेर आणि क्रिकेट असोसिएशनचे सदस्य हजर होते.
गेल्या पंचवीस सव्वीस वर्षापासून या ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धा भरवतात ते सर्व युवक, माझे सर्व नवीन नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, बंधू भगिनी, त्याचप्रमाणे या खेळासाठी आलेल्या दोन्ही टीम, सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. गेल्या अनेक वर्षापासून सत्यजित तांबे हे एन एस आयचे अध्यक्ष असताना साधारण पंचवीस सव्वीस वर्षापूर्वी पहिली क्रिकेट मॅच या ठिकाणी माझे वडील सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात दादा यांच्या नावाने भरवली आणि त्यावेळेस दादाच या उद्घाटनाला या मुलांनी दादांनाच आणलं होतं आणि ती स्पर्धा आजपर्यंत चालू आहे.
आजच्या या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने व्यासपीठावरती उपस्थित असलेले या स्पर्धेचे उद्घाटक, आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबेसाहेब, राज्यभर प्रसिद्ध असलेली आणि लोक एक तारखेची वाट पाहत असणारी ही स्पर्धा या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा संगमनेर शहरामध्ये गेल्या सव्वीस वर्षापासून भरवली जाते. ही अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
वर्षभर हे खेळाडू या स्पर्धेची वाट पाहत असतील, कारण रोख स्वरूपातील बक्षिसं आणि बत्तीस संघांच्या साखळी आणि बाद पद्धतीने सामने या ठिकाणी खेळवले जातात. आणि जे आश्रयदाते आहेत ते गेले सव्वीस वर्षापासून या स्पर्धेला मदत करतात, त्यांचं देखील खऱ्या अर्थानं मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी केलं पाहिजे. कारण तर खेळाडूंना आणि क्रीडा क्षेत्राला मदत करण्यासाठी असे दाते जर पुढे आले तरच महाराष्ट्रामधून आणि आपल्या संगमनेर नगरीमधून वेगवेगळे खेळाडू या ठिकाणी निर्माण होतील.
स्पर्धेचा खऱ्या अर्थाने आता मोठा लौकिक वाढलेला आहे. ती ही स्पर्धा सहकार महर्षी चषक या ठिकाणी आज त्याचा शुभारंभ होत आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात, आदरणीय भाऊसाहेब थोरात दादा यांच्या त्यांचे नेहमीच आशीर्वाद आम्हाला सर्वांना होते आणि त्यांनी खूप प्रयत्न केलं. एक एकर शेतकी संघाची जागा होती, ती विना अट ती त्यांनी नगरपालिकेला दिली, विना अट आणि विना मोबदला, आणि त्यामुळे हे स्टेडियम होऊ शकलं. आज या स्पर्धेमध्ये इथे उपस्थित असलेले आपले त्याला खूप मोठं आर्थिक बजेट असतं. आत्ताच जवळजवळ सत्तावीस लाख रुपयाचं मोठं बजेट यासाठी आहे आणि ते सर्वांच्या मदतीशिवाय या ठिकाणी होऊ शकत नाही. आणि म्हणून राजहंस दूध संघ असेल, अमृतनी बँक असेल, के के थोरात असेल, राम हरी आहेत, राजेंद्र उंडा कंपनीचे आहेत, सर्वच मालपाणी परिवार आहे, त्या सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून लीना मोटर्स, वैष्णवी इलेक्ट्रिक खूप आहेत, त्या सर्वांचे मी मनापासून अमृत ॲक्वा पॅव्हेलियन पण आहे, त्यांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. सर्वांनी सांगितलेले आहे अत्यंत खरं म्हणजे क्रिकेट हा आपल्या सर्वांचं, भारतीय माणसाला क्रिकेट आणि राजकारण आणि सिनेमा या तीन गोष्टी खूप आवडतात, त्यापैकी क्रिकेट एक आहे. प्रशिक्षण केंद्र सुरू केलं पाहिजे आणि ते या वर्षापासून व्हावं अशी मी त्यांना नेहमीच विनंती केलेली आहे, पण ते या वर्षी ते सुरूच होईल अशा प्रकारची आपण त्या ठिकाणी काळजी घेऊ. आणि मी ह्या स्पर्धा होत असताना जवळजवळ दोन महिने खूप काम करतात लोक इथे, एवढं काम त्याशिवाय या स्पर्धा इथे जे ग्राउंड आपण पाहिलं तर अत्यंत उत्तम आहे, पण त्यासाठी या सर्वांचे परिश्रम खूप महत्त्वाचे आहे. मी त्यांचे फक्त नाव घेऊन त्यांचे आभार व्यक्त करतो. ॲडव्होकेट सुहास आहेर, अहमदाजी आडेब, संदीप लोहे, गिरीश गोरे, निखिल पापडेजा, नितीन अभंग, असिफ तांबोळी, मनीष माळवे, अक्षय कतारी, एकनाथ श्रीपाद, सौरभ उमरजी, गोपी शिंदे, सुमित पानसरे, सागर कानगटे, डॉक्टर गणेश गुंजाळ, अभिनव नवले, खलील पीरजादे, सादिक तांबोळी, नामदेव मुटकुळे, प्रशांत गुंजाळ, राहिलेले असतील, माझ्याकडून चुकून नाव घेतलेले, त्या सर्वांचं मी मनापासून त्या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. कारण आता माहिती जवळजवळ सतरा दिवस या स्पर्धा चालतात आणि अतिशय मोठी सर्व क्रिकेट प्रेमींना आणि संगमनेरच्या नागरिकांना मोठी मेजवानी मिळते.
पहिला सामना मेरी क्रिकेट क्लब नाशिक आणि सह्याद्री संगमनेर यांच्यामध्ये झाला. यावेळी क्रीडारसिक मोठ्या संख्येनं हजर होते. मेरी क्रिकेट क्लब आणि संगमनेर सह्याद्री यांच्यामध्ये झालेल्या पहिल्या सामन्यात षटकार आणि चौकारांची आतिषबाजी झाली. ढोल ताशांचा गजर आणि प्रेक्षकांचा उत्साह हे या पहिल्या सामन्याचं वैशिष्ट्य ठरलं. नवीन वर्ष सर्वांना आरोग्यदायी जावो अशा शुभेच्छा मान्यवरांनी व्यक्त केल्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.